माणूस पैशाने श्रीमंत नाही होत मित्रांनो, माणूस श्रीमंत होतो त्याच्याकडे असलेल्या नॉलेजनी, त्याच्याकडे असलेल्या एज्युकेशननी, त्याच्याकडे असलेल्या फायनान्शियल एज्युकेशननी, टू बी व्हेरी प्रिसाइज. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे की आज अशी परिस्थिती का आलेली आहे की श्रीमंत माणूस अजून श्रीमंत होत चाललाय आणि गरीब माणूस अजून गरीब होत चाललाय, आणि जो मिडल क्लास आहे त्या मिडल क्लासनी जर डिसिजन घेऊन काही वेगळं काही गोष्टी ऍक्सेप्ट नाही, काही गोष्टींवरती ऍक्शन नाही घेतली तर तो पण गरिबीकडे निघालाय. तर मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण ह्या गोष्टींवरती चर्चा करणार आहे की असं का होतंय समाजामध्ये, ही अशी स्ट्रेंज सिच्युएशन का क्रिएट झाली आहे. तर मित्रांनो, मी तुमच्या समोर ह्या बोर्ड ह्याच्यावरती तुम्ही पाहाल की मी इथं दाखवतोय तुम्हाला आज परिस्थिती काय. आज परिस्थिती आहे की रिच लोक कमी आहेत आणि पुअर लोक म्हणजे अतिशय पुअर, म्हणजे त्यांचे खाण्यापिण्याचे पण म्हणजे त्यांचे पॉसिबल नाही, त्यांना सकाळी आहे तर संध्याकाळी नाही, ही सिच्युएशन, म्हणजे इतके गरीब इतके गरीब ते पण कमी आहेत. आणि भारताचा म्हणजे मेन जो आहे तो म्हणजे मिडल क्लास. मिडल क्लास हा प्रचंड मोठा हा मिडल क्लास आहे मित्रांनो. पण पूर्वी असं नव्हतं, शंभर दोनशे तीनशे वर्षापूर्वी पूर्वी असं नव्हतं. पूर्वी दोन म्हणजे क्लास होते, मे मेन दोनच क्लास होते, एक तर खूप रिच किंवा खूप पुअर. म्हणजे एक तर जसे राजे महाराजे आणि किंवा ज्यांच्याकडे खूप मोठ्या मोठ्या जमिनी आहेत किंवा खूप मोठे मोठे व्यापारी होते पूर्वीचे काळचे ते लोक, आणि नंतर त्यांचे गुलाम, त्यांना सर्व करणारे लोक, असे दोनच क्लास होते त्यावेळेस पूर्वी, दोन शंभर दोनशे तीनशे वर्षापूर्वी किंवा त्याच्या पूर्वी मिडल क्लास नावाचा म्हणजे विषयच नव्हता, मिडल क्लास नव्हते लोक. नमस्कार मित्रांनो, मी Yogesh Shah, लाईफ आणि माइंडसेट कोच. आपल्यातले बरेचसे जण overthinking, स्ट्रेस, ताणतणाव, fear, low confidence, anxiety, depression यासारख्या प्रॉब्लेम्सला फेस करत आहेत. मित्रांनो, त्यासाठी मी माझा खास एक प्रोग्राम वेबिनार घेऊन येत आहे, मोटिवेशन अँड माइंडसेट म्हणून, आणि त्याची डिटेल्स तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मिळतील. हा प्रोग्राम खूपच खास आहे, दोन तासाचा हा फ्री वेबिनार असणार आहे. तुम्हाला अटेंड करण्याची इच्छा असेल तर तुम्ही कॉमेंट्समध्ये फक्त येस लिहा, त्याचे डिटेल्स तुम्हाला मिळतील मित्रांनो. तो कॉमेंटमध्ये येस लिहा, त्याची लिंक मी तुमच्याशी शेअर करेल.
आणि हा प्रोग्राम अतिशय सुंदर आहे. तुमच्या ओळखीमध्ये जर कोणाला हा त्रास होत असेल तर त्यांच्याबरोबर पण हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना पण हे डिटेल्स समजतील. Thank you so much मित्रांनो. कॉमेंटमध्ये येस लिहा, तुमच्याशी सगळे डिटेल्स तुम्हाला मिळून जातील. व्हॉट्सअपमध्ये तुम्हाला सगळे डिटेल्स मिळतील आणि व्हॉट्सअपची लिंक तुम्हाला तुमच्या कॉमेंटच्या बरोबरच मिळून जाईल. Thank you so much. नव्हते लोक. मिडल क्लास केव्हा तयार व्हायला लागला? ज्यावेळेस फॅक्टरीज, औद्योगिकरण झालं त्यावेळेस. आणि नंतर काय झालं मित्रांनो, हा मिडल क्लास एक्सपांड झाला, कारण की शेती करणारे लोक सुद्धा हळूहळू सिटीजकडे यायला लागले, जिकडे फॅक्टरीज उभ्या राहायला लागल्या, औद्योगिकरण झालं, मोठ्या मोठ्या कंपन्या उभ्या राहायला लागल्या आणि त्यांच्या खे महिने दर महिन्याला त्यांना अर्निंग मिळायला लागलं. आणि आता हे जे लोक होते हे मिडल क्लास लोक तयार झाले आणि आज भारत हा प्रचंड मोठा मिडल क्लासचा देश आहे. पण आता या मित्रांनो, या मिडल क्लासवरती यायला लागलेले प्रेशर म्हणजे हे मिडल क्लास काही फायनान्शियल सिच्युएशन्समुळं ज्या तुमच्या आणि माझ्या हातात नाही, it is a change. हा चेंज आणि आपण म्हणूनच पाहतोय बाहेर आज खूप चांगले लोक दहा पंधरा वीस वर्षापूर्वी ज्यांची फायनान्शियल सिच्युएशन खूप चांगली होती, they are struggling today. त्यातलं one of the major reason is inflation, महागाई आपण त्याला म्हणतो. आज हॉस्पिटलायझेशनची महागाई. दुसरं एक महत्वाची गोष्ट आहे ते म्हणजे आज सिटीजमध्ये जर तुम्ही बघाल तर कमवणारा घरामध्ये एकच माणूस आहे आणि घरामध्ये पाच लोक राहत आहेत किंवा चार लोक राहत आहेत, पाच लोक राहत आहेत, तर आज ती फॅमिली स्टेबल राहू नाही शकत मित्रांनो, because earning member is one only. त्याच्यामध्ये तो घराचं ई एम I किंवा घराचं भाडं भरेल का घरातलं राशन भरेल आणि किंवा दुसरे ई एम I, personal लोनचे हप्ते, होम लोनचे हप्ते, का मुलांची शिक्षण, का हॉस्पिटलायझेशन, प्रत्येक गोष्टीचे इतके खर्च वाढलेले आहेत. त्याच्यामुळे ह्या मिडल क्लासवरती खूप प्रेशर यायला लागलेलं आहे मित्रांनो. आणि it is shrinking, shrinking middle class. आणि परत जे दोनशे तीनशे वर्षापूर्वी होतं, काही लोक जे खूप श्रीमंत आहेत, आज तुम्ही बघा रस्त्यावरती मर्सिडीज बेंझ जशी काय मारुती एट हंड्रेड सारखी दिसते आपल्याला. पूर्वी जसं इतक्या मर्सिडीज, बीएमडब्ल्यू, ऑडीज, मोठ्या मोठ्या रेंज रोवर्स अगदी सहज सहज दिसतात.
अगदी छोट्या छोट्या गावांमध्ये पण ह्या सगळ्या मोठ्या मोठ्या गाड्या पोहोचलेल्या आहेत आज. आणि त्याचं काही नवलाई असं काही फार मोठं राहिलेली नाहीये. म्हणजे कारण की इतक्या लोकांकडे इतक्या भारी भारी गाड्या आलेल्या आहेत आज. सहज सहज लोक पंचवीस तीस लाखाची गाडी सहज विकत घेतात आज. ते कोण घेऊ शकतात? ज्यांच्याकडे खूप पैसा आहे, रिच लोक आहेत ते. आणि काही वर्षापूर्वी अशी पण लोक समाजामध्ये आपल्याला दिसतील की काही वर्षापूर्वी जो माणूस आज स्कूटर किंवा चांगली गाडीमध्ये जायचा, तो आज लिटरली स्कूटरवरून तो सायकलवरती जातो, because petrol सुद्धा आज त्याला परवडत नाहीये. ह्या टाईपचे पण लोक खूप आहेत मार्केटमध्ये. आणि ह्या मिडल क्लासनी जर आज डिसिजन नाही घेतला मित्रांनो, ह्या मिडल क्लासनी, त्या मिडल क्लासच्या बरोबर एक गोष्ट होणार आहे, ती म्हणजे जर त्यांनी काही स्वतःमध्ये बदल नाही घडवून आणला तर तर तो जर बदल घडवून आणला, त्यांनी डिसिजन घेऊन त्यांनी काम काही वेगळे कामं केली, तर तो ह्या मिडल क्लास रिचच्या साईडला जाईल. आणि जर काहीच बदल नाही केला, जसं आपण म्हणतो ना, मांजरनी डोळे बंद केले म्हणजे त्याला त्याला कोणीच बघत नाही असं नाही. तर आपण जर असं असं नाही होणार किंवा असं काही होणार नाहीये असं जर आपण मानून जर आपण गप्प बसलो तर आपण ॲटोमॅटिकली खाली येणार मित्र, पुअरच्या साईडला. Because he he ji situation आहे, आपण म्हणतो ना इन्फ्लेशन, महागाई, एज्युकेशनची महाग, एज्युकेशनचं तुम्ही बघा, दरवर्षी मुलांच्या शाळांच्या फीज बघा, किंवा हॉस्पिटलायझेशनचा खर्च बघा, किंवा फूडचा इन्फ्लेशन बघा, ट्रान्सपोर्टेशनचं इन्फ्लेशन बघा, प्रत्येक गोष्टीचं जे इन्फ्लेशन वाढत चाललेलं आहे. पण त्या मानाने सॅलरीज स्पेशली प्रायव्हेट सेक्टरमध्ये तर नाही वाढत आहेत त्या मानाने. आपली सॅलरी आणि आपलं आपलं इन्फ्लेशन आणि आपली सॅलरी कायम असं चालतं मित्रांनो, इन्फ्लेशन पुढं आणि सॅलरी मागं, आणि मध्ये कायम गॅप असतो. त्याच्यामुळं इन्फ्लेशन हे कायम पुढे चाललंय आणि आपली सॅलरी त्याला कॅच नाही करू शकत, स्पेशली प्रायव्हेट सेक्टरमध्ये. आणि त्यामुळं मित्रांनो आपल्याला काही गोष्टी करणं आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की उद्या हे असं परत जे पूर्वीच्या काळचं दोनशे तीनशे वर्षापूर्वी होतं, दोनच क्लास मेन राहणार, एक तर रिच आणि दुसरा क्लास म्हणजे poor, rich class and poor class. आणि हा मिडल क्लास श्रिंक होऊन जाणार, जो कमी होऊन जाणार. आणि ते ऑलरेडी आपण समाजामध्ये आता ते पाहतोय, काही लोक ऑटोमॅटिकली आता ते खालच्या साईडला यायला लागलेत आणि they some people from middle class they are becoming rich and rich are becoming very very rich. श्रीमंत अजून श्रीमंत बनत चाललेत आणि गरीब अजून गरीब बनत चाललेले आहेत. आणि मित्रांनो ह्याच्यातून जर आपल्याला बाहेर पडायचं असेल तर ह्याच्यातून काही मी पॉइंट्स काढले आणि काही काही गोष्टी मी या पुस्तकामधून पण, हे जे मी तुम्हाला सांगतोय आता, हे जे चार्ट आहे तो मी माझा नाही सांगत आहे तुम्हाला, ह्या पुस्तकामध्ये आहे, Why We Want You to Be Rich by Donald Trump आणि रॉबर्ट कियोसाकी. आणि या पुस्तकाच्या पेज नंबर सत्तेचाळीस वर सेहेचाळीस वरती हा ग्राफ दाखवलेला आहे, जो मी आता तुम्हाला दाखवला हा ग्राफ, श्रिंकिंग मिडल क्लास किंवा चेंजिंग डेमोग्राफिक. तर मित्रांनो, आपल्याला ह्याच्यापासून जर अवॉइड करायची असेल ही सिच्युएशन, तर आपल्याला एक चार पाच पॉइंट्स अतिशय इम्पॉर्टंट आहे जे मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तो म्हणजे पहिला म्हणजे फायनान्शियल डिसिप्लिन. डिसिप्लिन म्हणजे आपले हॅबिट्स, आर्थिक हॅबिट्स किंवा आर्थिक डिसिप्लिन आपण असं म्हणू, फायनान्शियल डिसिप्लिन. आपल्याला सेव्हिंग अँड इन्व्हेस्टमेंट्स वरती भर द्यायचा आहे. जितक्या लवकर आपण सेव्हिंग, जर तुम्ही एकदम यंग असाल, स्पेशली अठरा वीस वर्षाची मुलं जर तुम्ही जर मला पाहत असाल आता, तर आत्तापासून तुम्ही तुमचं इन्व्हेस्टमेंट सुरू करा. आत्तापासून तुमच्या इन्व्हेस्टमेंट्सला स्टार्ट करा. त्याचा जो कंपाऊंडिंग इफेक्ट आहे मित्रांनो, it will just blow your mind. जो at the age of sixty जर तुम्ही आत्तापासून दर महिन्याला दोन तीन हजार रुपये, चार हजार रुपये, पाच हजार, दोन हजारनी सुरुवात करा. कुठेतरी एक चांगली इन्व्हेस्टमेंट करायला सुरुवात करा, शेअर्समध्ये इन्व्हेस्टमेंट करायला सुरुवात करा. तुम्हाला मी ट्रेडिंग नाही सांगत आहे किंवा काहीतरी फार रिस्की गोष्टी नाही सांगत आहे तुम्हाला. चांगले निफ्टीच्या फिफ्टी स्टॉक्समध्ये, चांगले स्टॉक्समध्ये, एकदम क्वालिटी स्टॉक्समध्ये दर महिन्याला दोन हजाराची इन्व्हेस्टमेंट करायला सुरुवात करा किंवा म्युच्युअल फंडमध्ये टाका किंवा what ever किंवा what ever investment करायला सुरुवात करा. बेसिकली मला सांगायचं काय, स्टार्ट इन्व्हेस्टिंग, स्टार्ट सेव्हिंग. दुसरी गोष्ट आहे, आपल्याला लोकांना इम्प्रेस करण्यासाठी आपली जी लाईफस्टाईल आहे ही लाईफस्टाईल अशी सडन इम्प्रूव्ह नाही करायची. त्याला इंग्लिशमध्ये म्हणतात people buy things with the money they don't have. लोक अशा गोष्टी विकत घेतात अशा पैशातून जे त्यांच्याकडे नाहीये. ते कर्ज घेऊन ऍपलचा फोन घ्यायचा आहे, माझ्या मित्राकडे ऍपलचा फोन आहे, मला पण पाहिजे. मग ऍप मग काय तर पटकन पर्सनल लोन घेतलं, रेट ऑफ इंटरेस्ट किती, अठ्ठावीस टक्के. आणि मित्रांनो तो घेतल्यानंतर किती पंधरा दिवस खूप भारी वाटत. People buy things with the money they don't have To buy the people buy things with the money they don't have, to buy the things they don't need. अशा गोष्टी ज्यांची खरं म्हणजे गरज पण नाहीये. ऍपलच्या फोनपेक्षा आपला पंधरा वीस हजाराचा सॅमसंगचा फोन चांगला, दोन लाखाच्या ऍपलच्या फोनपेक्षा झोप चांगली येते, बरोबर आहे. दोन लाखाच्या ऍपल फोन पण कॉल केल्यानंतर आपण हॅलोच म्हणतो, सॅमसंग मध्ये पण कॉल केल्यानंतर आपण हॅलोच म्हणतो. जर तुमच्याकडे खूप पैसा असेल, फायनान्शियल काही प्रॉब्लेम नाही, तर there is no nothing wrong in buying Apple phone. पण पर्सनल लोन घेऊन ऍपलचा फोन घ्यायचा, मला त्याच्यावरती प्रॉब्लेम आहे. इंग्लिशमध्ये असं म्हणतात, people buy things with the money they don't have, to buy the things they don't need in the first place. म्हणजे त्यांना नकोच आहेत त्या गोष्टी, म्हणजे त्या लागत पण नाहीत त्यांना त्या गोष्टी. To impress the people who don't care. अशा लोकांना इम्प्रेस करण्यासाठी ज्यांना तुमची काय पडलेली पण नाही, अशा लोकांना इम्प्रेस करण्यासाठी आपण अशा गोष्टी विकत घेतो ज्याची आपल्याला खरं गरज नाही, अशा पैशातून जो पैसा पण आपल्याकडे नाहीये. तर हे फार इम्पॉर्टंट आहे. त्यामुळे आपली लाईफस्टाईल जी आहे, जेवढं शक्य होईल मिनिमलिस्टिक लाईफस्टाईलमध्ये जर आपण शक्य असेल तेवढं राहणं फार इम्पॉर्टंट आहे. चांगल्या गोष्टी म्हणजे शर्ट, तर मिनिमलिस्टिक लाईफस्टाईल म्हणतो त्याला बेसिकली. आपल्या फार पन्नास गोष्टी एकत्र करण्यापेक्षा चार गोष्टी ठेवा, पण त्या चांगल्या व्यवस्थित असल्या पाहिजेत, त्याला म्हणतो आपण मिनिमलिस्टिक लाईफस्टाईल. त्याच्यानंतर आपल्या वेळेचं मॅनेजमेंट करा. का? कारण की आपल्याला आता साईड हसल काहीतरी चालू करायला लागल, काहीतरी एक ऍडिशनल. संध्याकाळी आपण पूर्वीच्या काळी जसं नऊ ते पाच, बाबा मी सकाळी नऊला कामावरती गेलो, संध्याकाळी पाचला आलो ना, आता मी संध्याकाळी चार तास टीव्ही बघणार, तर हे मित्रांनो चालणार नाही. आता आपण डिजिटल युगामध्ये आहोत, आपण ऑनलाईन पण खूप वेगवेगळ्या अपॉर्च्युनिटीज आहेत. संध्याकाळी आपण काहीतरी एक दोन तास काहीतरी करून आपण अर्निंग चांगलं करू शकतो. तर तुम्ही ह्या ह्या गोष्टी काहीतरी साईड हसल स्टार्ट करा, किंवा घरातल्या व्यक्तींनी सुद्धा तुम्ही कंट्रीब्युट करू शकता. कारण की एक माणूस आणि पाच लोक घरामध्ये असतील तर तिथं पण फायनान्शियल स्ट्रेस खूप येणार आहे, तर घरातले पण कंट्रीब्युट करू शकतील. त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचं कसं मी जसं तुम्हाला सांगितलं की इन्व्हेस्ट इन your self, नॉलेजमध्ये, तुमच्या नॉलेजमध्ये इन्व्हेस्ट करा. कारण की माणूस पैशाने मोठा नाही होत, माणूस मोठा होतो त्याच्याकडे असलेल्या नॉलेजने. श्रीमंत होतो पैशानी नाही श्रीमंत होत, तर तो त्याच्याकडे असलेल्या नॉलेजने श्रीमंत होतो किंवा त्याच्याकडे असलेल्या विजडमने श्रीमंत होतो. मी एक अशा माणसाला ओळखतो की जो साधा एज्युकेशन काहीच नाहीये. सी, लिटरेट अँड एज्युकेटेड याच्यामध्ये फरक आहे. लिटरेट म्हणजे काय? जो पीएचडी झालाय त्याला आपण म्हणतो लिटरेट. जो शिक्षण ज्यांनी शिक्षण घेतलंय, त्यांनी खूप शिकलाय त्याला, किंवा शिक्षण घेतलंय त्याला आपण लिटरेट म्हणतो. पण एज्युकेटेड पर्सन आहे ना, जो विजडम ज्याच्याकडे ना त्याला म्हणतो आपण. एक असे खूप हायली टॅलेंटेड आणि हायली एज्युकेटेड लोक, लिटरेट लोक भेटतील, जसे पीएचडीज वगैरे, जे ब्रोक आहेत, जे कंगाल आहेत आज. पण एक सिंपल साधा, पण त्याचं विजडम चांगलं आहे, फायनान्शियल नॉलेज चांगलं आहे, फार काय शिक्षण नाही, तो माणसाकडं दोन दोन तीन तीन फ्लॅट्स आहेत, दोन दोन तीन तीन गाळे आहेत त्याची, चहाचा साधा बिझनेस आहे त्याचा, चहाचा बिझनेस आहे, पण दरवर्षी फॉरेनला फिरायला जातो. हे शिक्षण काही नाहीये फारसं, पण त्याच्याकडे एज्युकेशन आहे आणि त्या एज्युकेशननी लोक मोठे होतात. येस, लिटरेट होणं इम्पॉर्टंट आहे, पण त्याच्याबरोबर सेम टाइम एज्युकेटेड असणं पण फार इम्पॉर्टंट आहे. तर आपल्यामध्ये स्वतःमध्ये इन्व्हेस्ट करा, कारण की माणूस इथून खाली आपण कितीही जरी भारी कपडे घातले आणि किती भारी अन्न खाल्लं तरी आपल्याला जे रिअल म्हणजे पैसा कमवतो ना माणूस इथून वरती, म्हणजे ह्यानी पैसे कमवतो, ह्यानी नाही पैसे कमवत. अंग मेहनत करून आपण किती पैसे कमवणार? जे रिअल पैसा कमवणार आहे तो आपण ब्रेननी कमवणार आहे, दिमाग से. तर इथं इन्व्हेस्ट करायचंय आणि त्याच्यासाठी आपण आपले स्किल डेव्हलपमेंट करायचे. स्किल डेव्हलपमेंट म्हणजे समजा तुम्ही सेल्समध्ये आहात तर तुम्ही सेलिंगचे स्किल्स वाढवा, तुम्ही कम्युनिकेशनचे स्किल्स वाढवा, लोकांशी संवाद कसा साधायचा, पीपल स्किल्स वाढवा, असे वेगवेगळे टाइम मॅनेजमेंट वाढवा, कम्युनिकेशन म्हणजे संवाद कसा साधायचा लोकांचा, आपली बॉडी लँग्वेज कशी असली पाहिजे, असे वेगवेगळे स्किल्स आहेत. हे स्किल्स लोकव्यवहार आपण म्हणतो त्याला, मैत्री कशी बनवायची, रिलेशनशिप कसे डेव्हलप करायचे. जेवढं मोठं आपलं नेटवर्क आहे तेवढं मोठं आपलं नेटवर्क असणार आहे. जेवढं जास्त लोकांना विविध क्षेत्रातल्या तुम्ही ओळखता तेवढं जास्त तुमच्याकडं पैसा येईल. हे your it is directly related आहे. तुमचं नेटवर्क is म्हणजे डायरेक्टली रिलेट करतं तुमच्या नेटवर्कशी. तर त्यामुळं मित्रांनो लक्षात ठेवा की मी जे आता काही पॉईंट सांगितले तुम्हाला, साईड हसल म्हणजे आपलं काहीतरी बिझनेस चालू करा, साईडला काहीतरी संध्याकाळचा वेळ इन्व्हेस्ट करा, तुमची लाईफस्टाईल मिनिमलिस्टिक लाईफस्टाईल ठेवा, किंवा जसं ग्रॅज्युअल आपण इम्प्रूव्ह करू, जसं आपलं इन्कम वाढतंय सेव्हिंगला पहिला पार्ट जाईल, इन्व्हेस्टमेंटला जाईल, नंतर आपण थोडासा पैसा आपल्या लाईफस्टाईल इम्प्रूव्ह तरी करू शकतो. त्याच्यानंतर टाइम मॅनेजमेंट, टाइम मॅनेजमेंट करून साईड हसलला वेळ द्या. त्याच्यानंतर घरातल्या लोकांनी पण कंट्रीब्युट करू शकतील. त्याच्यानंतर आपल्या आपल्या फायनान्शियल डिसिप्लिन, जसं savings and investment, specially young मुलांना, तुम्ही कुठल्याही एजमध्ये असू द्या काही फरक नाही पडत, स्टार्ट सेव्हिंग सेव्हिंग किंवा इन्व्हेस्टमेंट. पण स्पेशली यंग मुलांना मला सांगणं आहे की स्टार्ट आत्तापासून सुरू करा, तुम्हाला तो कंपाऊंडिंगचा इफेक्ट इतका माइंड ब्लोईंग इफेक्ट मिळेल तुम्हाला, मी सांगू नाही शकत शब्दात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे नॉलेज आणि विजडम. आणि फायनल सांगाल की स्किल डेव्हलपमेंट मित्रांनो, स्किल डेव्हलपमेंट, स्वतःचे स्किल्स डेव्हलप करा. आणि मित्रांनो त्याच्यासाठीच हा चॅनेल आहे आपला. आपण या चॅनेलवरती soft skills, people skills, personality development, आपल्या ह्या सगळ्या स्किल्स शार्पन करण्यासाठी आपण हा चॅनेल ओपन केलेला आहे. मित्रांनो, I hope की तुम्हाला हा माझा आजचा आपला व्हिडिओ आवडला, काहीतरी नवीन तुम्हाला शिकायला मिळालं आणि तुम्हाला हे पण एक्झाम्पल कळालं आणि स्ट्रॉंग म्हणजे म्हणजे हे पुस्तक पण छान आहे, पण तुम्ही रिच डॅड पुअर डॅड जसं रॉबर्ट कियोसाकींचं आहे ते पुस्तक हायली रेकमेंडेड आहे, तर ते पुस्तक तुम्ही जरूर वाचा. आणि हा ग्राफ तुम्हाला I hope की तुम्हाला हे चार्ट समजला की का पूर्वीची काळची परिस्थिती परत यायला लागलेली आहे. श्रीमंत लोक अजून श्रीमंत होत आहेत आणि गरीब लोक अजून गरीब व्हायला लागलेले आहेत. आणि मित्रांनो, हे it is design that way, ह्याला कोणी थांबवू नाही शकत, ह्याला तुम्ही आम्ही आपण थांबवू नाही शकणार, हे होणारच आहे. आपण फाईट नाही करू शकणार ह्याच्या बरोबर की असं नाही, this is not fair, this is not fair आपण म्हणू नाही शकणार. This is going to happen, this is happening already. कारण आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि ऑटोमेशन आणि या सगळ्या गोष्टी होत आहेत मित्रांनो. तर आपल्याला स्वतःला बदलायचंय. Change is the only thing which is constant. बदलाव ही एक गोष्ट अशी आहे की जी एकच गोष्ट आहे जी कॉन्स्टंट आहे, ते होतच राहणार आहे बदलाव. तर मित्रांनो, ह्या बदलावला ऍक्सेप्ट जितक्या लवकर करू आपलं लाईफ तेवढं इझी असेल. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला. इकडे आपण थांबू. व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा ह्या व्हिडिओला आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला याच्यातून काय आवडलं, कुठल्या टॉपिकवरती तुम्हाला टॉपिक आवडला ते जरूर मला, म्हणजे यातला कुठला पॉईंट तुम्हाला हिट झाला क्लिअर किंवा क्लॅरिटी लागत असेल किंवा तुम्हाला एखाद्या टॉपिकवरती जर व्हिडिओ बनवायचा असेल तर मला कॉमेंट्समध्ये प्लीज लिहा. तुमच्या कॉमेंट्सला मी रिप्लाय करेल डेफिनेटली. आणि मित्रांनो, टाइम मॅनेजमेंटवरती मी एक व्हिडिओ बनवलेला आहे, खूप इम्पॉर्टंट आहे टाइम मॅनेजमेंट मॅट्रिक्समध्ये की चार क्वाड्रंट बद्दल मी त्याच्याबद्दल त्याच्यामध्ये मी बोललेलो आहे. तर तुम्ही तो जो व्हिडिओ आहे त्याची मी लिंक इथं शेअर कराल, त्या लिंक वरती तुम्ही आता क्लिक करून तो व्हिडिओ पहा. खूप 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 इम्पॉर्टंट तो आहे. अदरवाईज आपला टाइम असाच खूप वाया जातो आणि नंतर खूप पस्तावा होतो मित्रांनो. तर I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला मित्रांनो, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला पण जरूर प्रेस करा. Thank you so much. It was great talking to you friends. Thank you.